नमस्कार, मी वैशाली. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये घरच्या घरी restaurant style quick and easy paneer butter masala करतोय. अगदी सोपी आणि झटपट होणारी Recipe आहे. पाव किलो पनीरचे असे पीस करून घेतले आहेत. मीडियम साईजचे 3 टोमॅटो आणि त्याचबरोबर बारीक चिरलेले 2 कांदे, गरम पाण्यात भिजलेले काजू, 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या, लसूणच्या अर्ध्या प्रमाणात अद्रकचे तुकडे आणि 2 हिरव्या मिरच्या. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लाल मिरची पावडर, धणे जिरे पावडर, हळद, गरम मसाला पावडर आणि बटर. आता सुरुवातीला आपण पनीरचे सर्व पीस तेलामध्ये बटर घालून गरम करून घेणार आहोत. बटर डायरेक्ट पॅनमध्ये घातलं तर ते करपतं, म्हणून तेलामध्ये घालायचं म्हणजे बटर करपत नाही. बरं, तेल गरम झाल्यावर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि बटर घालायचं. आता घातलेलं बटर मेल्ट झाल्यावर यामध्ये लाल मिरची पावडर आणि हळद घालायची. मीठ घालायची गरज नाही, कारण बटर ऑलरेडी थोडं खारटच असतं. हळद, मिरची पावडर आणि बटर छान मिक्स करून झाल्यावर आपण घेतलेले सर्व पनीरचे पीस यामध्ये असे घालायचे. दोन्ही बाजूनी छान गरम करून घ्यायचे. गॅसची फ्लेम हाय केली तर आपले पनीरचे पीस करपू शकतात आणि त्याचबरोबर घातलेले मसालेही. गॅसची फ्लेम जर आपण लो केली तर काय होतं, आपण घातलेलं सर्व तेल, बटर पनीरचे पीस मस्त ॲब्झॉर्ब करतात आणि ते तेलकट होतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे सर्व पनीरचे पीस मस्त गरम करून घ्यायचे आहेत. पनीर छान गरम करून झाल्यावर छान असे एका भांड्यात काढून घ्यायचे. पनीर आपण गरम करून झाल्यावर झटपट ग्रेव्ही करणार असाल तर ते पाण्यामध्ये घालायचे नाहीत. आणि पनीर तळून झाल्यावर जर तुम्ही थोड्या वेळाने ग्रेव्ही करणार असाल तर अजिबात मसाले घालायचे नाहीत. फक्त तेल आणि बटरमध्ये पनीर गरम करायचे आणि थंड पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे पनीर चिवट किंवा कडक होत नाहीत. आता आपण Paneer Butter Masala करण्यासाठी पुन्हा पॅनमध्ये तेल घातलं आहे आणि त्याचबरोबर बटरही. बटर छान मेल्ट झाल्यावर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा तेल आणि बटरमध्ये छान असा परतून घ्यायचा. कांदा भरपूर असा गोल्डन फ्राय देखील करायचा नाही, आपल्याला मऊ आणि अगदी खुसखुशीत तळून घ्यायचा आहे. आता कांदा परतेपर्यंत दुसऱ्या बाजूला मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये आपण जाडसर चिरलेले टोमॅटो घालायचे, भिजवून घेतलेले काजू, लसूणच्या पाकळ्या आणि त्याचबरोबर अद्रक आणि मिरचीचे तुकडे, लाल मिरची पावडर आणि हळद. लाल मिरची पावडर आणि हळद तुम्ही नंतर ग्रेव्हीमध्ये सुद्धा टाकू शकता. आपण मात्र डायरेक्ट मिक्सरलाच बारीक करून घेत आहोत. आता हे घेतलेलं सर्व साहित्य मस्त असं बारीक करून घ्यायचं. पाहू शकता तोपर्यंत आपला कांदा देखील मस्त खुरपूस भाजून झाला आहे. आता यामध्ये आपण बारीक केलेलं सर्व साहित्य असं ॲड करायचं.
गॅसची फ्लेम मीडियम किंवा त्यापेक्षा थोडी कमी करून सर्व साहित्य असं व्यवस्थित कांद्याबरोबर मिक्स करून घ्यायचं. आता या ग्रेव्हीला छान स्वतःचं तेल सुटलं पाहिजे, त्यासाठी काय करायचं, गॅसची फ्लेम लो करायची आणि यावर असं झाकण ठेवायचं. 2 ते 3 मिनिटातच या ग्रेव्हीला छान स्वतःचं तेल सुटतं, पाहू शकता. आता पुन्हा ही ग्रेव्ही अशी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता या स्टेजला यामध्ये आपण गरम मसाला पावडर आणि धने जिरे पावडर घालणार आहोत. आता हे घातलेलं सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता या स्टेजला यामध्ये गरम पाणी ॲड करायचं. गरम पाणी घातल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला छान तरी येते आणि चवही येते. घातलेलं पाणी छान मिक्स करून झाल्यावर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी जर आपल्याकडे असेल पण ती थोडी नरम पडली असेल तर काय करायचं, थोडीशी पॅनमध्ये गरम करायची आणि मगच ती घालायची, कारण त्यामुळेच आपल्या ग्रेव्हीला कस्तुरी मेथीचा छान फ्लेवर येतो. आता या स्टेजला पनीरचे सर्व पीस या ग्रेव्हीमध्ये ॲड करायचे आणि व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. पनीरचे पीस आपण गरम करून घेतल्यामुळेच पनीरला छान टेक्स्चर येतं आणि त्याचबरोबर थोडासा कुरकुरीतपणा येतो आणि हे ग्रेव्हीमध्ये घातल्यावर ग्रेव्हीला सुद्धा पनीरचा छान फ्लेवर येतो. आता गॅसची फ्लेम लो करून जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिटंच आपण ही ग्रेव्ही झाकण ठेवून शिजवून घेतली. पाहू शकता या ग्रेव्हीला सुद्धा छान तेल सुटलं आहे. आता यामध्ये छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, गॅसची फ्लेम मात्र बंद करायची आणि घातलेली कोथिंबीर अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. Paneer Butter Masala आहे की नाही अगदी सोपी आणि घरच्या घरी सहज होणारी Recipe. असा Paneer Butter Masala रोटीसोबत, नान किंवा चपाती, काहीच नाही तर पुलावासोबत सुद्धा खायला एकदम झकास लागतो. चला तर मग वेळ झाली आता निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची Recipe आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा, बेलचं बटनही दाबा आणि प्रत्येक नवीन येणाऱ्या रेसिपीला हाईप करा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व Recipes पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची Recipe कशी झाली.